नमस्कार शेतकरी बांधवांनो, <clears throat> आज आपण पाहणार आहोत ती सोयाबीनसाठी लागणारी दुसरी फवारणी. दुसरी फवारणी आपल्याला करायची आहे ती 40 ते 45 दिवसांनी. यामध्ये आपण एक कीटकनाशक वापरू शकता, एक टॉनिक, आणि जर बुरशीनाशक असेल तर बुरशीनाशक, म्हणजे बुरशी असेल तर बुरशीनाशक आपण वापरू शकता किंवा ढगाळ वातावरण असेल तर बुरशीनाशक आपण वापरू शकता. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्याला कीटकनाशक जे घ्यायचं आहे ते म्हणजे एक कंटेंट आहे न्युव्हॅल्युरॉन प्लस इमॅमॅक्टिन बेन्झोएट. हे कंटेंट आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच कंपन्या आहेत. त्याच्यामध्ये एक कंपनी मी सांगतो, आदामा कंपनीचा बॅराझाईम आहे. नंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं आपल्याला साप किंवा बाविस्टीन, आणि दुसरं आहे ते म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं ते म्हणजे टाटा बहार, हे टॉनिक आहे. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला एक इन्सेक्टिसाईड 30 ml ते बॅराझाईम आहे. दुसरं ते म्हणजे बाविस्टीन हे 30 ग्रॅम ॲड करायचं किंवा साप पावडर पण ॲड करू शकता. आणि तिसरं म्हणजे टाटा बार. या तिन्ही मिक्स करून आपल्याला त्याचा स्प्रेइंग घ्यायचं आहे. लक्षात घ्या, बॅराझाईममध्ये इन्सेक्टिसाईड आहे, एमॅमॅक्टिन बेन्झोएट आणि न्युव्हॅल्युरॉन. आणि आपले दुसरे कॉम्बिनेशन, दुसऱ्या सोयाबीनच्या दुसऱ्या स्प्रेइंगसाठी आपल्याला आणखी एक कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे इमामॅक्टिन. त्याच्यामध्ये आपण एक ॲड करू शकतो ते म्हणजे इमामॅक्टिन बेन्झोएट, एक टॉनिक. टॉनिकमध्ये आपण कोणत्याही प्रकारचा टॉनिक घेऊ शकता, मगाशी सांगितलं टाटा बहार पण घेऊ शकता, आणि एक बुरशीनाशक. म्हणजे एक लक्षात घ्या, आपल्याला पुन्हा एकदा एक दुसरं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोएट 15 ग्रॅम घ्यायचं, नंतर एक बुरशीनाशक घ्यायचं ते 30 ग्रॅम, त्याच्यामध्ये साप घेऊ शकता, बाविस्टीन घेऊ शकता. तिसरं म्हणजे आपण घेऊ शकता त्याच्यामध्ये 19 19 19चा एखादा स्प्रे घ्यायचा असेल तर आपण तो स्प्रे घेऊ शकता. 19 19 19चा शाकीय वाढीसाठी स्प्रे असू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपण एक टॉनिक ॲड करू शकतो, म्हणजे इमॅमेक्टिन बेन्झोएट टॉनिक आणि बुरशीनाशक असा पण घेऊ शकता. किंवा जर तुम्हाला त्याच्यामध्ये जर ॲड करायचं असेल तर 19 19 19 ॲड करू शकता. म्हणजे आता पहा, एक स्प्रे तयार झाला तो म्हणजे इमॅमेक्टिन बेन्झोएट 15 ग्रॅम 15 लिटर पाण्याला, नंतर टॉनिक हे 40 ते 45 ग्रॅम 15 लिटर पाण्याला आणि एक बुरशीनाशक हे 30 ग्रॅम हे आपण ॲड करू शकता. आणि जर आपल्याला शाकीय वाढ चांगली करायची असेल आणि तर आपण यात 19 19 19 हे विद्राव्य खतही ॲड करू शकतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता एक दुसरं एक कॉम्बिनेशन आहे तिसरं, ते म्हणजे आपण त्याच्यामध्ये इव्हिसंट एक इन्सेक्टिसाईड, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक ॲड करू शकतो. त्याच्यामध्ये मी मग जे सांगितलेलं बॅराझाईड हे कीटकनाशक तुम्ही वापरू शकता किंवा आणखी एक कॉम्बिनेशन आहे ते इव्हिसंट किंवा प्लेथोरा. इव्हिसंटमध्ये जे असतं ते म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोएट आणि लुफेलुरॉन.
आणि प्लेथोरामध्ये असतं ते म्हणजे न्युव्हॅल्युरॉम परस अँडॉक्झिकॉर्प. आता याचं लक्षात घ्या, इव्हिसनचा आपल्याला जर तुम्हाला कीटकनाशक म्हणून वापर करायचा असेल त्याचे 24 ग्रॅम प्रति एकर त्याचा डोस आहे आणि प्लेथोरा 350 ml प्रति एकर आपण ते वापरू शकतो. या दोन्हीपैकी आपण कोणतंही एखादं कीटकनाशक हे वापरू शकतो. त्याच्यामध्ये एक फंजीसाईड ॲड करायचं. फंजीसाईडमध्ये तुम्हाला सांगितलेले बरेच आहे, साप आहे, नंतर बायोस्टिन आहे, त्याच्यामध्ये एक दुसरं एक आलेलं आहे सुमिटोमो कंपनीचं एक हारू म्हणून आहे, त्याचा पण तुम्ही वापर करू शकता 30 ग्रॅम 15 लिटर पाण्याला किंवा. आणि त्याच्यामध्ये एक टॉनिकमध्ये टाटा बहार आहे, तसे बरेच टॉनिक आहेत पण टाटा बहार आहे. टॉनिकचे पण नावं मी तुम्हाला पुढे सांगतोच, पण आता एक लक्षात घ्या, आपण एक कॉम्बिनेशन, एक प्रकारचे कॉम्बिनेशन आपण मारू शकतो. आपले जे टॉनिक सांगायचे राहिले होते त्या टॉनिकमध्ये एक म्हणजे चॅलेंजर, आता वरद कंपनीचं चॅलेंजर येतं, नंतर बायोविटा एक्स येतं, न्यूऑझाईम येतं, इसाबियन येतं, नंतर आपला टाटा बार. यापैकी कोणतंही एक तुम्ही वापरू शकता. आणि एक लक्षात घ्या, आपण पहिल्या फवारणीला जे कीटकनाशक वापरले ते कीटकनाशक दुसऱ्या फवारणीला वापरू नका, रिझल्ट मिळत नाही, त्या कीटकनाशकाला रेझिस्टन्स तयार होतो. म्हणून पहिल्या फवारणीला जे कीटकनाशक वापरले ते दुसऱ्या फवारणीला बदला.